एक फलटणपासून आम्ही साधारणतः एक 20-25 किलोमीटर आलेलो आहेत मित्रांनो. आणि 20-25 किलोमीटर आलो, गाडी थांबली थोडा वेळ, गाडी थांबली आणि मित्र थांबलेले आहेत. एक आमचा एक जुना मित्र होता, गाडवे डीवी म्हणून ड्रायव्हर आहेत आमचे जुने, आणि त्याच्यासाठी सगळे थांबलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, आता ते मित्र यायचं म्हणून आम्ही थांबलोय, वाट बघत थांबलो त्याची. एक मी हा टी शर्ट घातलाय, पोमा ब्रँडेड टी शर्ट घातलाय, पोमा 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 कंपनीचा ब्रँडेड टी शर्ट घातलाय विकासनं. म्हणजे प्रत्येक वेळी अक्षयकडं लाल टी शर्ट असतो, लाल टी शर्टचे फॅन आहेत ते एकदम. पण आता त्यांनी लाल टी शर्ट नाही, त्यांनी थोडासा लालमध्ये नाही, पण तो कसला कलर म्हणतो त्यांना, गुलाबी गुलाबी रंगाचा कलर आहे, फेंट गुलाबी. आणि आतमध्ये त्यांनी लाल टी शर्ट मग दाखवले तुम्हाला मी, आतमध्ये लाल टी शर्ट घातलेला आहे. हे झालेले आहेत. दोघांनी रॅबन टाकलेत. मला वाटते रॅबन त्याचे महागडे नाहीत, महागडे नाहीत, रॅबनच आहेत पण महागडे नाहीत. एक 50-50 रुपयाचे असतील. किती रुपये? 50 रुपयाचा ना? नाही बा, म्हणजे
Brand is a brand.
व्हिडिओमध्ये इज्जत घालून ब्रँड आहेत चांगले ब्रँडेड. आणि परत हे आणि पुन्हा कुठं राहिलेत पाठीमागं आमचे बिल्डर्स आणि बिल्डर आहेत आमचे निलेश मोरे.
बघा.
आणि निलेश मोरे आहेत, मित्र बी आहेत आमचे. एका ठिकाणी आम्ही कामाला असतो, एका ठिकाणी जॉबला आहेत आम्ही, म्हणजे सगळे एका ठिकाणी जॉबला आहेत, त्याच्यामुळे हे ट्रिपचंच नियोजन झाले. आणि चाललंय, कोणाची वाट बघतोय? वा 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 वा. एक नंबर गाडवे टीव्ही नाही ओळखतं का?
गाडी सगळे यायला का तिकडे यायचं नव्हतं होय.
हे मित्र आल्यामुळं गाडवे टीव्ही आमचे जुने मित्र होते, सगळ्यात महत्वाचे जुने मित्र आहेत.
भाऊला का सांगतोय का लागा? मी म्हणलं तू नेहमीप्रमाणे झालाय, तिकडे झाला नसतं बट्टी मग लागा.
आता हे आम्ही चाललोय, आम्ही चाललो म्हणून काम करता करता आम्हाला भेटायला आले.
काय लागा, रस्ता होता सगळं.
एक उगं 5 मिनिटं त्यांची उभे उभे भेट घ्यायची, आम्ही लगेच जाणार आहेत. काय अडचण नाही मित्र, भेट झाली बरेच दिवसानंतर मित्र.
पहिला
चहा नको, काय नको मित्रा, तू दिसलास, हीच लय मोठी गोष्ट झाली.
असं.
अंतर नाही का? उगाच सहजासहजी भेटायचं होतं.
कुठं सोडायचं? तिथे कमीचला सोडणार जाता तिथनं घेतला.
भेट झाली मित्राची. आता परत निघालो ह्या गाडीमध्ये आम्ही आणि ह्या गाडीमध्ये आम्ही निघणार आहे. चला.